तर मी आज तुम्हाला हा बोटनेक नेटचा गळा कसा शिवला ते दाखवणार आहे. तर बघा तुम्ही किती छान आपला हा गळा तयार झालेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं हे मी तयार केलेलं आहे आणि छानशी कमेंट टाकायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला दाखवते हे ब्लाऊजचा बॅकनेक मी कसा तयार केला ते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल.
तर मी हे अस्तरचा कप अस्तर हे मी ब्लाऊज पीसला अटॅच करून घेतलेला आहे आणि मधील गळ्याचा कपडा मी कट करून घेत आहे, कारण तिथे आपल्याला आता नेट बोट नेक बनवायचा आहे, कारण गळा पाठीमागचा डीप घेतलेला आहे आणि नेट लावून आपल्याला बोट नेक गळा बनवायचा आहे. पण त्याआधी आपण पाठीवरती टक्स वगैरे टाकून घेऊ. तर साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे मी आणि टक्सचं निशाण करून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडनी आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी जिथे निशाण केलं तिथे आपल्याला चार इंचावरती टक्स टाकून घ्यायचा आहे. तर टक्स टाकताना कधी पण डबल शिलाई टाकूनच आपल्याला टक्स करायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आणि समजलं नाही तर व्हिडिओ स्किप करून पुन्हा बघू शकता. तर आपल्याला आता कमरपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. कमरेची पट्टी जॉईन झाल्यानंतर आपल्याला आपण गळ्याला नेहमी ब्लाऊजला जशी पायपिंग करतो सेम तशीच पायपिंग इथे आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्या गळ्याला सगळीकडून सारखी गोल व्यवस्थित पायपिंग करून घ्यायची आहे. क्रॉस पट्ट्या काढून मी ही पायपिंग करून घेतलेली आहे. तर ही पट्टी जॉईन झाल्यानंतर तिला आपल्याला परत एक फोल्ड द्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. पूर्ण पट्टीवरती व्यवस्थित दाबटीप टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित पायपिंग करायची आहे. तर एकदम सारखी आपल्याला ही पायपिंग करायची आहे, फिनिशिंगमध्ये करायची आहे व्यवस्थित. सगळीकडून ती आपल्याला ती सारखीच आली पाहिजे तरच आपलं गळ्याचं डिझाईन सुंदर दिसेल. तर ही पायपिंग आता आपली कंप्लीट होईल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम सारखी अशी पायपिंग करायची, का अजिबात घाई करायची नाही. पायपिंग छान असेल तरच आपलं ब्लाऊजची फिनिशिंगही छान दिसते. आता आपली पायपिंग जोडून झालेली आहे. तर आता आपल्याला वरती पायपिंगच्या शेजारी लेस लावायची आहे. तर तुम्ही बघू शकता इतकी सुंदर अशी पायपिंग आपली रेडी झालेली आहे. आणि आता आपल्याला पायपिंगच्या शेजारी बाजूला लेस लावायची आहे. तुम्ही कोणत्याही कलरची तुम्हाला पाहिजे अशी लावू शकता. तर मी इथे सिल्वर कलरचीच लेस लावणार आहे. तर आता आपल्याला बोट नेकला नेक तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी बारा इंचाचं नेट घेतलेलं आहे आणि आपला पेपर कटिंगच्या वेळेस जो गळा पाठीमागचा दहा इंचाचा कट केला होता तो पेपर ठेवूनच मी तो ड्रॉ करून घेतलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये दिसत नसेल. आणि बोट नेक बनवायचा आहे तर बोट नेकची रुंदी मी चार इंच घेतलेली आहे. शोल्डरकडे पण चार इंचच गळा रुंदी घेतलेली आहे आणि बोट नेकचा आकार देऊन घेतलेला आहे. साधारण थोडंसं नेट एक्स्ट्राच ठेवायचं, कमी नको यायला. तर गळ्याची उंची आणि बोट नेक गळा मी दोन्ही ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि कपडा सरकू नये म्हणून आपण तिथे टाचण्या लावून घ्यायच्या आहे. नेट इकडे तिकडे नेट पटकन सरकतं तर लक्षात पण येत नाही, त्यामुळे टाचण्या लावूनच घ्यायच्या आहे. आणि बोटनेकचा आपल्याला आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी परत डार्क करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर अशा प्रकारे आपल्याला आता बोटनेक हा कट करून घ्यायचा आहे. तर आपला हा बोटनेक कट झालेला आहे. आता आपल्याला त्याला सुद्धा पायपिंग करायची आहे. तर मी ब तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एक्स्ट्रा कपडा सोडलेला आहे. जशी आपण ब्लाऊजच्या गळ्याला पायपिंग करतो तशीच आपल्याला या नेटला सुद्धा पायपिंग करायची आहे. अजिबात थोडासुद्धा नेट ओढायचं नाही, नाही तर पायपिंग आपली सारखी येणार नाही. आणि व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये आपल्याला याचीसुद्धा पायपिंग करून घ्यायची आहे, कारण नेटचा कपडा आहे तो लगेच दिसतं आपल्याला, तर सगळीकडून सारखीच आली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये माझी पायपिंग आपली पायपिंग ही तयार झालेली आहे. तर आता आपण मेन गळ्याला बोटनेक अटॅच करणार आहोत. तर त्यावरती मी बोटनेक ठेवलेला आहे आणि ठिकठिकाणी टाचण्या लावून मी त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारताना व्यवस्थित हाताने प्रेस करायचा, नेट मागे सरकला वगैरे नाही तर याची काळजी घ्यायची आणि पूर्ण गळ्याला नेट आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा आहे. नेटचा थोडासुद्धा झोळ नको आहे पडायला, त्यामुळे लावताना हळू लावायचं, अजिबात घाई न करता व्यवस्थित नेट सेट करून घ्यायचा आणि मगच गळ्याला अटॅच करायचा आहे.
आता आपला हा बोट नेकला नेट जॉईंट तयार, गळ्याला नेट जॉईन झालेला आहे. आता त्यावरती लेस लावून घ्यायची आहे. तर मी इथे सिल्वर कलरची लेस घेतली, माझ्याकडे जी होती तीच मी इथे वापरली आहे. तुम्ही मार्केटमधून तुम्हाला पाहिजे तशी आणून तुम्ही लावू शकता. तर आपली पूर्ण गळ्याला लेससुद्धा ही जॉईन झालेली आहे. एक्स्ट्रा धागे वगैरे लगेच कट करून घ्यायचे. तर आता मी तुम्हाला नेटचं फूल कसं बनवायचं ते दाखवणार आहे. साधारण दोन बाय दोनचे मी ही नेटचे तुकडे कट करून घेतलेले आहे आणि त्यांचा परत त्रिकोण करून त्यांना मी बारीक प्लेट्स टाकून शिवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी ते कसं बनवलेलं आहे. सुई दोऱ्याने ते अटॅच केलेले आहे, बारीक प्लेट्स टाकून ते शिवून गेलेले घेतलेले आहे. अशा मी पाच सात पाकळ्या तयार करून घेतल्या नेटच्या आणि त्याचं सुंदर असं फूल मी बनवणार आहे. तर चार पदरी सुईचा धागा घ्यायचा आपल्याला आणि त्याच्यात हे सर्व पाकळ्या आपल्याला त्याच्यात ओवून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्या पाकळ्या हाताने सेट करून घ्यायच्या आहे आणि त्याच्यावरती आपल्याला परत डबल करून घ्यायचं आहे, शिलाई टाकून घ्यायची आहे. तर माझ्याकडे बटन नव्हतं, मी पॅन्टचं एक बटन काढलं आणि त्याला आपल्या ब्लाऊज पीसचा कपडा लावून अस्तर लावून मी ते शिवून घेतलेलं आहे, व्यवस्थित पॅक केलेलं आहे. आता सुई दोऱ्याने पाठीमागून सुद्धा बटन अजून पॅक करून घेते, म्हणजे ते कपडा निघणार नाही बाहेर. तुम्ही बघू शकता घरीच बटन तयार केलं आहे मी आणि आता ते नेटच्या फ्लावरवरती अटॅच करायचं आहे. तर हे मी ब्लाऊज पीसचाच तुकडा घेतला होता, एक काठ होता, त्याला थोडेसे स्टोन होते, त्याचाच मी छोटे छोटे प्लेट्स टाकून एक फ्लावर्स बनवलं आणि त्याच्यावरती आपण बनवलेलं नेटचं फ्लावर ठेवलं आणि फ्लावरवरती बटन ठेवून ते तिन्ही वस्तू एकमेकाला जॉईन करून घेतल्या व्यवस्थित सुई दोऱ्याने, कारण एकही वस्तू इकडे तिकडे सरकायला नको म्हणून ते व्यवस्थित आपल्याला पक्कं करून घ्यायचं आहे. तर आपले बटन आणि नेटचे फ्लावर व्यवस्थित पक्के झाल्यानंतर ते आपल्याला ब्लाऊजला एक साईडला अटॅच करायचे आहे. तर अटॅच करताना चार पदरी दोरा आपल्याला इथे ओवून घ्यायचा आहे. तर आता हे फुल फुलं आपल्याला आपल्या डाव्या उजव्या हाताच्या शोल्डरच्या खाली अटॅच करायचं आहे. तर व्यवस्थित असं आपल्याला ते तिथे पक्कं करून घ्यायचं आहे, फूल इकडे तिकडे सरकणार नाही म्हणून व्यवस्थित छान असं पक्कं करायचं आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी छानशी कमेंट करायला विसरू नका.
तर आता आपण हे बटन व्यवस्थित इथे फुल पक्क करून घेतलेलं आहे. पाठीमागे जे आपण एक्स्ट्रा नेट लावलेलं होतं ते आपल्याला आता इथे कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सुंदर असं आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग आलेलं आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.